बघा आता पूर्व परी यामध्ये दोन पद्धतीचं येतात, एक म्हणजेच हे पूर्व परीक्षा, ठीक आहे, आणि त्यानंतर मेन परीक्षा, ठीक आहे, मेन्स, आणि त्यानंतर तिसरी स्टेज येतात, तेच म्हणजे आपली कुठली मुलाखत, ठीक आहे, हे तिसरी स्टेज आलेली असतात. हे नंतरचा पार्ट आलेला असतो, तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे ते. आज सुरुवातीला आपल्याला महत्वाचं काय, हा पार्ट जरी इम्पॉर्टंट म्हणजे जरी आज नाही आहे पण भविष्यातला सर्वात महत्वाचा मेन असतो. पण आधी कधी जोपर्यंत आपण ह्या मुद्द्यावरून इथे येत नाही आणि इथून इथे जात नाही तोपर्यंत आपण मुलाखतीला क्वालिफाय होत नाही, हे लक्षात येतं आपल्या, बरोबर आहे. म्हणून हे सर्वात महत्वाचा आलेला असतो मुद्दा की आपण कशा पद्धतीने. आता बघा पूर्व परीक्षेला सुद्धा दोन पार्ट आलेले असतात, एक म्हणजेच जी एस वन आणि हाच एक जी एस टू चा पार्ट आलेला असतो, बरोबर आहे. जी एस वन आणि जी एस टू, बरोबर. जी एस वन आणि जी एस टू म्हणजे तोच पेपर वन पेपर टू दोन्हीच आलेला असतो, म्हणजेच पी वन पी टू आलेला एक. म्हणजे आज हा जर विचार केला करतो म्हटलं आपण जी एस वन तर पूर्व परीक्षा पूर्णतः आलेली असतात ते चारशे मार्क्स, बरोबर. पूर्व परीक्षा हे पूर्णतः चारशे मार्क्सची आलेली असतात. म्हणजे जर समजा आपण बघितलं तर चारशे मार्क मध्ये जर पेपर वन आणि पेपर टू जर बघितलं इथे तर दोनशे मार्क्स, बरोबर, आणि इथे आलेले असतात ते दोनशे मार्क्स. म्हणजे लक्षात घ्या दोनशे दोनशे चारशे. मग या ठिकाणी दोनशे मार्क्स म्हणजे प्रश्न जर म्हटलं तर इकडे शंभर प्रश्न येतात, ठीक आहे, शंभर प्रश्न हे दोनशे मार्क्ससाठी आले, बरोबर आहे एक. आणि त्यानंतर जर समजा जी एस टू जो आपण म्हणतो याला G S two C SAT, ठीक आहे, सी सॅटचा पार्ट आलेला असतो. तर हा जर पार्ट म्हटलं तुम्हाला इथे ऐंशी प्रश्न, म्हणजे इकडे जर बघितलं आपण तर हे दोनशे दोनशे मार्क्स शंभर प्रश्न, म्हणजे एक प्रश्न दोन मार्कासाठी, बरोबर आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी इथे दोन मार्क्स, ठीक आहे. तर इकडे मुख्य पेपर टू ला जर बघायला गेलं तर टू पॉईंट फाईव्ह मार्क एका प्रश्नासाठी. ह्या दोन्ही मधला फरक आला. हे पाठ झालं पाहिजे बरं, तोंडपाठ ठेवायचं पूर्ण, कारण आपण ज्या परीक्षेची तयारी करतोय त्याचा सिलेबस, त्याचा पूर्ण परीक्षेचा पॅटर्न काय आलेला आहे, कसं आलं, जोपर्यंत आपलं तोंडपाठ राहणार नाही तोपर्यंत समजायलाच येत नाही आपल्याला पुढचं काय असतं, बरोबर. हा एक पार्ट. पुढे बघा मग आता पेपर वन मध्ये आता हा हे जे ऐंशी प्रश्न आलेले असतात, ऐंशी प्रश्नाचं बघा विभाजन कसं असतं, ऐंशी प्रश्नाचं विभाजन त्यामधलं पन्नास प्रश्न तुम्हाला पन्नास प्रश्न हे कॉम्प्रेशन वरती असतात, पॅसेजेस वरती, बरोबर, त्यालाच म्हणतो आपण कॉम्प्रेशन.
बरोबर. त्यानंतर आले पन्नास गेले बघा, ऐंशी पैकी पन्नास गेलेले एक. त्यानंतर राहिले कुठे तीस. मग तीस पैकी जर बघितलं पंचवीस प्रश्न तुम्हाला येतात आहे रिझनिंग आणि मॅथ वरती आलेलं, आणि पाच प्रश्न येतात ते कुठले तुम्हाला डिसिजन मेकिंग, त्याला डीएम म्हणतो आपण. ठीक, पाच प्रश्न डिसिजन मेकिंग वरती आलेले असतात. म्हणजे झाले पन्नास पंचवीस पाच, ऐंशी प्रश्न आलेले आणि एक प्रश्न तुम्हाला टू पॉईंट फाईव्ह. पण या सर्व या परीक्षेला, ठीक आहे, या एक्झाम इथे जर समजा हे मार्किंग जर विचार केला आपण तर यांना निगेटिव्ह आहे, पाच प्रश्न पंचवीस प्रश्नांना निगेटिव्ह आहे, पण डिसिजन मेकिंगला निगेटिव्ह मार्क्स नाहीये, हे लक्षात ठेवा. म्हणजे इथे निगेटिव्ह मार्किंग नाही, निगेटिव्ह नाही असं म्हणता येईल. ठीक आहे, कारण याला कुठेही समजा हे मार्क्स तुम्हाला बोनस मार्क्स आल्यासारखे असतात. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कुठलाही मार्क्स जर बघायला गेलं तर कुणी कुठे पकडला जात नाही त्या ठिकाणी. म्हणजे तुम्हाला जर निगेटिव्ह मध्ये बघायला गेलं तर अजिबात येणार नाही तुम्हाला, बरोबर. तर हे सर्वात एक महत्वाचा आलेला असतो पार्ट. म्हणजे पुढे आता बघा प्रिलिम्सला हा झाला पेपर टू चा. आता त्यामध्ये पेपर वनचा मुद्दा काय असतात. आता ह्या शंभर प्रश्नांमध्ये जर समजा आपण बघितलं आता तर कुठले कुठले विषय येणार, ठीक आहे. तर त्यामध्ये येत आहे तुम्हाला जी एस मध्ये हिस्ट्री, बरोबर आहे, त्यानंतर पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सायन्स, बरोबर, history, polity, economics, science, geography, बरोबर आहे, history, polity, economics, science, geography. त्यानंतर येतात करंट, करंट रिझनिंग मॅथ नाही येणार, रिझनिंग मॅथ तिकडे गेलेला आहे, त्याच्यामुळे तो मुद्दा आलेला असतो इकडे. म्हणजे किती, एक दोन तीन चार पाच, त्यासोबत परत एन्व्हायरमेंट, ठीक आहे. म्हणजेच बघा तुम्हाला किती विषय आलेले असतात, हे सर्वात महत्वाचा मुद्दा असतो, ठीक आहे. मग इतक्या विषयामध्ये जर आता किती विषय, एक दोन तीन चार पाच सहा सात विषय, बरोबर, सात विषय शंभर प्रश्न, म्हणजे किती असायला पाहिजे आपल्याला शंभर, सात विषय शंभर प्रश्न, म्हणजे एक प्रश्न आपल्याला किंवा एका विषयासाठी कमीत कमी तुम्हाला पंधरा प्रश्न यायला पाहिजे, बरोबर. पण यामध्ये जर म्हटलं आपण तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात विषय आलेले आहे, शंभर मार्क्स आलेले आहे. म्हणजे एक विषय जर बघायला गेलं तर टोटल जर पंधरा पंधरा विषय करतो म्हटलं, पंधरा मार्क्स जर विषय करतो म्हटलं आपण, एकशे पाच प्रश्नांची संख्या येतात. मग कुठल्या तरी एका विषयाचे प्रश्न तुम्हाला दहा प्रश्न असणार, बरोबर आहे. तर हे सर्व एक लक्षात घ्या, कारण इथे पंधरा पैकी इथे सात विषय आलेले असतात तुम्हाला, ठीक आहे. म्हणजे इथे जरी समजा पंधरा, इथे पंधरा, पंधरा, ठीक आहे. तर या पंधरापैकी कोणता तरी एक विषय त्यांनी असा फिक्स नाही केलेला असतो की दहा विषय, दहा मार्क्स, दहा प्रश्न कुठल्या विषयाचे द्यायचे, तर कुठलेही राहू शकतात रँडमली. त्याच्यामुळे मागील प्रश्नपत्रिकावरून जर चालले तर पॉलिटीमध्ये वगैरे बऱ्यापैकी तुम्हाला दहा प्रश्न यायचे, पण कधी कधी पॉलिटीचे पण वाढतात, त्याच्यामुळे असं फिक्स समजूच शकत नाही की आपण येत नाही म्हणून, त्याच्यामुळे ते डोक्यातून काढून टाकायचं आपल्याला, बरोबर. म्हणजे इतके विषय. आता यामध्ये जर बघायला गेला आपण तर लक्षात घ्या, हिस्ट्रीमध्ये जरी म्हटलं आपण तर तुम्हाला परत यामध्ये बघा, हिस्ट्रीमध्ये पुन्हा जर आलो आपण तर इकडे तुम्हाला प्राचीन, मध्ययुगीन, ठीक आहे, प्राचीन, मध्ययुगीन, बरं, त्यानंतर येतात तुम्हाला आधुनिक, ठीक आहे, आणि येतात महाराष्ट्राचे काही प्रश्न. म्हणजे बघा आहे इतिहासामध्ये चार भागामध्ये विभाजन केलेलं असतं. त्यासोबतच लक्षात घ्या, तुम्हाला जर जॉग्राफीमध्ये जर समजा बघितलं आपण तर जॉग्राफीमध्ये पण तीन टप्पे पडतात, जग, भारत आणि महाराष्ट्र, बरोबर. म्हणजे जग, भारत आणि महाराष्ट्र आलेले असतात तुम्हाला तीन टप्पे. हे एक महत्वाचे आलेलं असतं की तुम्हाला एक, दोन, तीन विभाजन मध्ये आलेलं, म्हणजे हा सिलेबस बघा कशा पद्धतीने गेलेला आहे, हे एक समजणं महत्वाचं. त्यानंतर आपण आलो पॉलिटीमध्ये. बरं, एक लक्षात घ्या, जर समजा आपण कंबाईनची तयारी करतोय तर कंबाईनला तुम्हाला राज्यावरती भर जास्त देण्यात आलेला आहे, बरोबर. तर इथे पॉलिटीमध्ये तुम्हाला जर बघायला गेलं ना तर इथे तुम्हाला केंद्रावरती भर जास्त दिसणार, म्हणजेच केंद्र शासन आपल्याला खूप चांगलं तयारी करावं लागणार, बरोबर. केंद्र शासनाची तुम्ही तयारी केली की तुम्हाला बऱ्यापैकी त्या गोष्टी सु-, कारण बघा, कारण ते राज्याची परीक्षा आलेली असतात, बरोबर. क्लास वनची परीक्षा आहे, मग क्लास वनच्या परीक्षेला राज्यावरती कमी भार दिलेला आहे, त्यांनी केंद्रावरती भार जास्त दिलेला आहे. इथे पण बघा तुम्हाला महाराष्ट्राचा इथे दिलेला आहे उल्लेख, महाराष्ट्राचे प्रश्न आहे प्रिलिमला, पण कमी आहे. त्या तुलनेमध्ये तुम्हाला प्राचीनचे आहे, मध्ययुगीन आहे आणि आधुनिक आलेला असतो, बरोबर. प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक हे तिन्ही पार्ट, बरोबर आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला कुठेतरी हे जी एस वन मध्येच तुम्हाला एन्व्हायरमेंट आलेला आहे. एन्व्हायरमेंट हा जिओग्राफीशी कनेक्टेड आलेला आहे, त्याचे जवळपास आजपर्यंत एक पाचक प्रश्न आलेले आहेत, बरोबर, पाच, सहा, चार कधी अशा प्रश्नाच्या रेंजमध्ये आहे. पुढे जर बघितलं आपण तर हिस्ट्री, पॉलिटी झालंय, इकॉनॉमिक्स आलेलं आहे. सायन्समध्ये पण तुम्हाला सायन्स, हो सायन्समध्ये तिन्ही पार्ट आलेले आहे तुम्हाला, फिजिक्स, केमिस्ट्री, बरोबर, बायो, फिजिक्स, केमिस्ट्री तिन्ही आलेलं असतं. सायन्स, करंट अफेअर तुम्हाला, हा करंट अफेअरमध्ये परत तुम्हाला एक महाराष्ट्र पातळीवरती थोडे कमी प्रश्न आहे, जग आणि भारतावरती प्रश्न जास्त आलेले आहे, बरोबर. म्हणून तुम्हाला वाचताना काय करावं लागेल, इकडे जग आणि भारत ह्या दोन्ही पातळीवरती तुम्हाला वाचावं लागेल, बरोबर. कारण आणि हेच जर म्हटलं मग महाराष्ट्र म्हटलं, महाराष्ट्राचे प्रश्न आहे मी असं नाही असं नाही म्हणत आहे, आहे प्रश्न, पण राहिले तर एक दोन तीन राहिले तर राहिले, नाहीतर तेही नसल्यासारखे राहतं. मग त्याचा वेटेज एक बघा, महाराष्ट्राचा चालू घडामोडीचा वेटेज तुम्हाला मग कंबाईनला येईल त्या ठिकाणी, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला हेच तुम्हाला थोडं बारकावे लक्षात आले पाहिजे की नेमका कुठल्या एक्झामला काय रिक्वायरमेंट आहे. हे जर आपल्या लक्षात आलं तर शक्यतो होणाऱ्या जे नुकसान असतं किंवा जो जाणारा वेळ असतो तो कुठेतरी कमी होतो, वाचतो आपला, बरोबर. तर त्या पद्धतीने लक्षात ठेवा.